नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा मानसशास्त्र या विषयातील उपपत्ती भाग दोन घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. तर आपण पहिल्या भागामध्ये एडवर्ड थॉर्नडाईक यांची उपपत्ती अभ्यासलेली आहे. तर आज आपण पॅवलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. पॅवलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती. पॅवलाव हा रशियन शरीरविज्ञान शास्त्रज्ञ आहे. अभिसंधान याचा अर्थ एखाद्या प्रक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे. अभिसंधान म्हणजे काय ते समजून घेऊया. रस्त्यातील चौकात उभा राहणारा पोलीस रहदारीचे नियंत्रण करीत असतो. तेथे पोलीस हा नैसर्गिक चेतक असून वाहने थांबवणे ही प्र ही प्रतिक्रिया आहे. आता पोलीस हा नैसर्गिक चेतकाबरोबर तांबडा दिवा हा कृत्रिम चेतक जोडला. पोलिसांनी हात दाखवला आणि तांबडा दिवा लागला की रहदारी थांबली. येथे नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक जोडला गेलेला आहे. काही काळ नैसर्गिक चेतक आणि कृत्रिम चेतक सोबत राहिले. त्यानंतर नैसर्गिक चेतक काढून टाकण्यात आला, फक्त कृत्रिम चेतकच काम करू लागला. कृत्रिम चेतकाच्या मदतीने रहदारी थांबण्याची प्रक्रिया घडू लागली. हे झाले अभिसंधान. आता सध्या तरी रहदारीच्या नियमासाठी फक्त लाल दिवा आणि हिरवा दिवा हेच कार्यरत आहेत, तरी सुद्धा प्रतिक्रिया ह्या घडत असतात. म्हणजे अगोदर नैसर्गिक चेतकाद्वारे नैसर्गिक प्रतिक्रिया घडत होत्या, परंतु आता कृत्रिम चेतकाद्वारे नैसर्गिक प्रतिक्रिया घडत आहेत. तर पॅवलाव या शरीरविज्ञान शास्त्रज्ञाने कुत्र्यावर प्रयोग केला. कुत्र्यासमोर अन्नाची थाळी आणली की कुत्र्याच्या तोंडाला पाणी सुटत असे. अन्न पाहिले की लाळ सुटणे ही नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. अन्नाची थाळी आणि घंटेचा आवाज या गोष्टींची अनेक वेळा पुनरावृत्ती करण्यात आली. कुत्र्याच्या तोंडातून स्रवणाऱ्या लाळेचे मोजमाप करण्यात आले. त्यावेळी असे निष्पन्न झाले की ज्या वेळेस प्रत्यक्ष अन्न पाहिल्यावर जितकी लाळ येते तितकीच लाळ फक्त घंटा वाजवल्यावर देखील येते. हे हे या प्रयोगातून त्यांना सिद्ध केलं. काही दिवसानंतर नुसता घंटेचा आवाज कानावर पडला की कुत्र्याच्या तोंडातून लाळ सुटत असे. ही लाळ मोजपात्रात मोजली तेव्हा ती प्रत्यक्ष अन्न दाखवल्यानंतर सुटणाऱ्या लाळे एवढीच आढळली. ही झाली अभिसंधान प्रतिक्रिया.
पॅवलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती थोडक्यात समजावून घेऊया. अभिजात अभिसंधान प्रक्रियेमध्ये सुरुवातीला नैसर्गिक चेतक असतो. नैसर्गिक चेतन चेतकातून निष्पन्न होते ते नैसर्गिक प्रतिक्रिया. मग नैसर्गिक चेतकासोबत कृत्रिम चेतक ऍड केला जातो. मग यामधून देखील नैसर्गिक प्रतिसाद बाहेर येतो. मग नैसर्गिक चेतक जो आहे तो बाजूला काढला जातो आणि कृत्रिम चेतकाद्वारे नैसर्गिक प्रतिसाद मिळवला जातो. तर अशा पद्धतीने पॅवलाव यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे. पुढे आहे बी एफ स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती. त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. स्किनर हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ आहेत. साधक अभिसंधान उपपत्तीचे उद्गाते म्हणून यांना ओळखलं जातं. यांनी कबूतर व उंदीर यांच्यावर प्रयोग करून ही उपपत्ती सिद्ध केलेली आहे. प्रयोगासाठी त्यांना एक पेटी तयार केली. त्या पेटीला स्किनर बॉक्स या नावाने ओळखले जाते. या अगोदर आपण साधक अभिसंधान म्हणजे नेमकं काय ते अभ्यासू. विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत झाली असे म्हणतात. या साधनीभूत होण्याच्या अभिसंधानास साधक अभिसंधान असे म्हणतात. तर त्यांचा प्रयोग काय होता, त्यांना त्यांना जी उपपत्ती मांडली आहे ती कशा पद्धतीने मांडली आहे ही थोडक्यात प्रयोगाच्या आधारे समजून घेऊया. त्यांना या प्रयोगासाठी एक पेटी बनवली होती. त्या पेटीला स्किनर पेटी म्हणतात, हे आपण पाहिलं. तर या पेटीमध्ये एका बाजूस फळीवर दोन वर्तुळे काढली होती. एक वर्तुळ पांढरे व दुसरे काळे. पेटीत सोडलेल्या कबुतराने पांढऱ्या रंगाच्या वर्तुळावर चोच मारली की त्याला दाणे मिळत असत किंवा त्याला अन्न मिळत असत. इतरत्र चोच मारल्यास त्याची नोंद केली जाई. ही कृती वारंवार केली असता पांढऱ्या वर्तुळाखेरीज अन्य जागी चोच मारण्याचे प्रमाण स्किनर यांना कमी झाल्याचे दिसून आले. पुढे पुढे ते कबूतर दाणे मिळवण्यासाठी नेमक्या पांढऱ्या वर्तुळावर चोच मारून अन्न मिळवू लागले. स्किनर यांनी यापुढे जाऊन लाल दिवा व हिरवा दिवा त्या पेटीमध्ये जोडला आणि नंतर लाल दिवा लागला असता पांढऱ्या वर्तुळावर चोच मारली तर कबुतराला दाणे मिळत नसत. प्रयोगातही दाणे मिळवण्यासाठी केव्हा काय केले पाहिजे हे कबुतराने आत्मसात केले हे स्किनर यांना आढळून आले. स्किनर यांनी दुसरा प्रयोग उंदरावर केला. थोडा आवाज झाल्यावर पेटीतील दांडा ओढला की त्याला अन्न मिळत असे. अन्न प्राप्तीसाठी ही गोष्ट उंदराने अवगत करून घेतली. तर कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जी गोष्ट आपल्याला साधन म्हणून उपयोगी पडली किंवा साधनीभूत झाली त्याला साधक अभिसंधान असं म्हणतात. तर आतापर्यंत आपण सहचार्यवादी उपपत्तींचा अभ्यास केलेला आहे.
सहचार्यवादी उपपत्तीमध्ये कोणकोणत्या उपपत्त्यांचा समावेश होतो ते आपण थोडक्यात आढावा घेऊया. थॉर्नडाईक यांची सहसंबंध उपपत्ती, पॅवलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती, स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती, ग्रुथी यांची सानिध्य अभिसंधान उपपत्ती, हल यांची पद्धतशीर वर्तन उपपत्ती. साहचर्यवादी उपपत्तीमध्ये पाच उपपत्ती आहेत, परंतु आपल्याला अभ्यासासाठी वरील तीन उपपत्त्या आहेत, तरी सुद्धा खालच्या दोन उपपत्त्या कोणाच्या आहेत व कोणत्या आहेत हे लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर आपण आज साहचर्यवादी उपपत्ती अभ्यासलेली आहे, यावर आधारित यावर आधारित प्रश्न उत्तरांची मालिका आपण घेणार आहोत. तर प्रश्न पहिला आहे, एखाद्या प्रतिक्रियेत नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरून कृत्रिम चेतकाद्वारे तीच नैसर्गिक प्रतिक्रिया घडवून आणणे म्हणजे डॅश होय. अभिसंधान. मानसशास्त्राचा वर्तनाच्या दृष्टीने अभ्यास करणारे रशियातील वर्तनवादी शास्त्रज्ञ पॅवलाव आणि डॅश हे होते. बेखोरेव. बी एफ स्किनर यांनी कोणती उपपत्ती मांडली? साधक अभिसंधान. पॅवलावने अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणत्या प्राण्यावर प्रयोग करून सिद्ध केली? कुत्रा या प्राण्यावर त्यांनी प्रयोग केला. साधक अभिसंधान उपपत्ती कोणत्या प्राण्यावर प्रयोग करून सिद्ध केली? कबूतर. साहचर्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होत नाही? क्षेत्रीय उपपत्ती ही ज्ञानात्मक उपपत्तीमध्ये याचा समावेश होतो. पद्धतशीर वर्तन उपपत्ती डॅश यांनी मांडली. हल यांची ही उपपत्ती आहे. साहचर्यवादी उपपत्तीची संक्षिप्त मांडणी डॅश आणि डॅश या सूत्राने करता येते.
चेतक आणि प्रतिसाद. साहचर्यवादी उपपत्तीची संक्षिप्त मांडणी चेतक आणि प्रतिसाद या सूत्राने करता येते. अभिजात अभिसंधान उपपत्ती डॅश यांनी मांडली. पॅवलॉव. आणि शेवटचा प्रश्न आहे ज्याचं की उत्तर तुम्हाला द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. सानिध्य अभिसंधान उपपत्ती डॅश यांनी मांडली. तर याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे अवश्य कळवा.